नमस्कार, प्रश्न मंजुषा या कार्यक्रमात मी चंचल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज आपण मालेगाव तालुक्यातील देवघट येथील सर्व शिक्षा अभियान नाशिक व MP foundation Mumbai यांच्या अर्थसहाय्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवघट येथे आलेलो आहोत. तसेच देवघट येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक कैलासवासी दयाराम दामोदर आहिरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आजचे शालेय साहित्य आदर्श शिक्षक श्री भिकाजी आहिरे सर देवघट यांनी उपलब्ध करून दिले, त्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार. तर चला आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. दीदी, तुझं नाव सांग.
माझं नाव मेघा गोकुळ देसाई.
बरं मेघा, आता मी तुला तीन प्रश्न विचारणार आहे आणि जर का तू तिघी प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिली तर तुला शैक्षणिक साहित्य भेट म्हणून देणार आहे. तर विचारू का तुला प्रश्न?
हो.
ठीक आहे. तर तुझ्यासाठी पहिला प्रश्न, आठवड्याचे वार किती व ते कोणते?
आठवड्याचे वार 7 व रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार.
मेघासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं मेघा, तू पहिल्या प्रश्नाचं अगदी करेक्ट उत्तर दिलं आहे. आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, इंद्रधनुष्यात किती रंग असतात?
7.
मेघासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, एका वर्षात किती महिने असतात?
12.
अरे वा, मेघाने आपल्या तिन्ही प्रश्नांचे अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. आता तुझं नाव सांग.
तनुज तुकाराम चव्हाण.
तनुज
तुकाराम चव्हाण.
बरं तनुज, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न, भारताचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदींचं पूर्ण नाव सांगता येईल का तुला? बरं, तनुजसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं तनुज, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
आशिया.
अरे वा, तनुजसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
तनुजसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. तुझं नाव सांग.
पूजा.
पूर्ण नाव सांग.
पूजा संदीप कदम.
बरं पूजा, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, एका दिवसात किती तास असतात?
24.
पूजासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, सूर्य कोणत्या दिशेला उगवतो व कोणत्या दिशेला मावळतो?
पूर्व दिशेला उगवतो, पश्चिम दिशेला मावळतो.
पूजासाठी परत एकदा टाळ्या.
बरं, तुझ्यासाठी आता तिसरा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
तुझ्यासाठी. दादा, तुझं नाव सांग.
आयुष संतोष देशमुख.
अजून जोरात बोलायचं. बरं, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजाबाई.
आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं दादा, तू कितवीला आहेस?
चौथीला.
बरं, मग मी तुला चौथीचा जो धडा आहे ईदगाह, त्याच्यामधले प्रश्न विचारले तर चालतील का? बरं, तुझ्यासाठी आता दुसरा प्रश्न. अमीनाने दिलेल्या पैशांचे अहमदने काय घेतले?
अमीनाने दिलेल्या पैशांचे अमीरने चिमटा घेतला.
अरे वा, आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. मला कोणत्याही 5 फळभाज्यांची नावं सांग.
एक पत्ताकोबी.
नाही, फळभाज्या.
टोमॅटो, पोटॅटो,
हं, हं,
ऑनियन.
हां. मराठीत सांगितलं तरी चालेल.
कांदा, टमाटा, बटाटा.
हे बघ, 2 प्रश्नांची अगदी बरोबर उत्तर दिलेली आहे. फक्त आता 2 फळभाज्यांची नावं राहिलेली आहेत.
गाजर.
हां, मुळा. काय ग?
मुळा.
आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. दादा, तुझं नाव सांग.
आयुष किशोर निकम.
बरं आयुष, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
25 पर्यंत.
हो का? तर तुम्हाला 18चा पाढा म्हणून दाखव.
18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 4 72, 18 5 90, 18 1 108, 18 7 100.
परत म्हण, परत म्हण.
18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 4 72, 18 5 90, 18 1 108, 18 7 100.
थोडासा चुकतोय सर. कुणाला येतं काय याचं उत्तर?
18चा पाढा कोण म्हणाल रे?
हां, बोल दादा.
तो आहे का? त्याचं झालेलं आहे बघ.
18 1 18, 18 2 36, 18 3 54, 18 4 72, 18 5 90, 18 7 108, 18 7 136, 18 8 154, 18 9 172, 18 9 180.
बरं, तनुसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
बरं तनुज, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. किती काळ आहेत व ते कोणते? काळ काळ माहिती आहेत का तुला?
हो.
किती आहेत ते?
काळ तीन आहेत आणि त्यांचे नाव वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्य.
तनुजसाठी परत. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा प्रश्न. भारताचे ब्रीदवाक्य कोणते?
राष्ट्रीय घोषवाक्य.
वंदे मातरम.
राष्ट्रीय घोषवाक्य.
वंदे मातरम.
नाही.
जनगण मन.
नाही, ते तर राष्ट्रगीत आहे ना. कुणाला येते का ते उत्तर? दादा, भारताचे ब्रीदवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
आयुषसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. आपले मुख्य ऋतू किती व ते कोणते?
आपले मुख्य ऋतू तीन: हिवाळा, पावसाळा, उन्हाळा.
आयुषसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपल्या पृथ्वीचा आकार कसा आहे?
आपल्या पृथ्वीचा आकार गोल चेंडूसारखा आहे.
अरे वा, आयुषसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. दीदी, तुझं नाव सांग.
निहारिका रवींद्र शिंदे.
बरं निहारिका, तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपल्या भारताचे राष्ट्रध्वज कोणते? राष्ट्रध्वज. जोरात बोल ना.
तिरंगा.
निहारिकासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आपल्या भारताच्या राष्ट्रध्वजात एकूण किती रंग आहेत व ते कोणते?
चार.
बरं, कोणते ते?
भगवा, धवळा,
हम्म. हां.
मध्ये ते चक्र नाही आणि हिरवा.
हां. निहारिकासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादाजी भुसे.
निहारिकासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. तुझं नाव सांग.
पुष्पा गोकुळ.
बरं पुष्पा, जोरात बोल हं. तुझ्यासाठी पहिला प्रश्न. आपले राष्ट्रीय सण कोणते?
दिवाळी.
राष्ट्रीय सण.
बैलपोळा.
राष्ट्रीय सण. आत्ता आपण मागच्या महिन्यात साजरी केला ना एक सण?
इचा, होळी,
नाही.
दसरा.
जानेवारीत कोणता आपला राष्ट्रीय सण असतो? जानेवारी.
दुसऱ्या मुलीला तिने सांगू.
कोणाला येतंय का उत्तर? हां दीदी सांग.
झेंडावंदन.
हां, त्याला काय म्हणतात पण?
26 जानेवारी.
आणि अजून एक दुसरा. कुणाला येतंय का उत्तर?
सांग.
हां सांग बरं.
लावण्या सांग.
15 ऑगस्ट.
आणि अजून एक.
राष्ट्रीय सण.
26 जानेवारी.
तुझं नाव सांग.
राष्ट्रीय सण.
लावण्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं लावण्या, तू पहिल्या प्रश्नाचं अगदी बरोबर उत्तर दिलं आहे, पण जोरात बोल हं. आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, उपदिशा किती आहे? उपदिशा.
4.
हां बरं, त्या कोणत्या?
पूर्व.
उपदिशा. कुणाला येतं का त्याचं उत्तर? हां सांग बरं दीदी.
ईशान्य, वायव्य, ईशान्य.
कुणाला येतं का त्याचं उत्तर? उपदिशा किती आहेत व त्या कोणत्या?
उपदिशा 4 व आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य.
तुझं नाव सांग दादा.
माझे नाव हर्षल प्रवीण गांगुर्डे.
हर्षल. हर्षलसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
नाही, राष्ट्रपती. कुणाला येतं का उत्तर? हां सांग बरं दादा.
द्रौपदी मुर्मू.
तुझं नाव सांग.
धीरज देवराज चव्हाण.
हर्षद तू बेस
धीरजसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
हा कसं
बरं धीरज, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, क्रिकेट खेळात एका संघात किती खेळाडू असतात?
12.
नाही, थोडासा चुकतोयस तू.
10,
नाही.
11,
शौर्यसाठी किती? धीरजसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. सचिन तेंडुलकर कोणत्या खेळात प्रसिद्ध आहेत?
क्रिकेट.
धीरजसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या. दादा, तुझं नाव सांग.
राजीव सचिन
राजू.
राजवीर.
काय काय काय?
राजवीर.
राजवीर. बरं राजवीर, आता तुझ्यासाठी पहिला प्रश्न. पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात?
येलो.
त्याचे स्पेलिंग सांग.
YELLOW.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. घड्याळात किती काटे असतात व त्या काट्यांना काय नाव असते?
तराजू.
घड्याळात.
तीन काटे असतात घड्याळात.
हां.
त्यांचे नाव तास काटा.
हम्म. अगदी सोपा आणि दुसरा प्रश्न आहे, घड्याळात किती काटे असतात व त्या काट्यांना काय नाव आहे?
तास काटा.
हम्म. हां, सांग बरं दादा.
तास काटा.
हम्म.
मिनिट काटा.
हम्म. एकच राहील.
तास काटा.
तास काटा झाला. तास काटा, मिनिट काटा आणि अजून एक.
ध्रुवी.
सांग बरं दादा.
तास काटा, मिनिट काटा, तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा.
आयुषसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न आयुष. शस्त्रक्रिया या शब्दासाठी इंग्रजी शब्द कोणता?
हं?
शस्त्रक्रिया या शब्दासाठी इंग्रजी शब्द कोणता?
शस्त्रक्रियासाठी काय म्हणतात?
कुणाला येतं का उत्तर?
येत असेल तर सांगा तुम्ही.
अगदी सोपा प्रश्न आहे, शस्त्रक्रिया. कुणालाच नाही येत आहे? हा, सांग बरं दादा.
इंग्लिश.
नाही, शस्त्रक्रिया या शब्दासाठीच इंग्लिश शब्द.
इंग्रजी.
शब्द.
दादा, तुझं नाव सांग.
अर्थमेश
जनरल नॉलेजचा प्रश्न आहे.
अर्थमेश.
यांनी तीन पेट्यांपेक्षा बरोबर दोन.
प्रथमेश. अर्थमेश. बरं, तू जोरात नाही बोलणार तर मला समजणार नाही ना, मग जोरात बोल.
अर्थमेश.
बरं, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता?
हॉकी.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो?
आशिया.
अर्थमेशसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?
मोर.
याच्यासाठी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. तुझं नाव सांग.
पूनम किशोर देसले.
बरं पूनम, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
मोर.
राष्ट्रीय प्राणी. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
ए, बघून बघून काय सांगते, इकडे बघत ना तू. प्राणी आपला सिंह.
राष्ट्रीय प्राणी सिंह.
वाघ.
परत एकदा सांग बरं.
वाघ.
पूनमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायचा आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, कोणत्या फळभाजीची चव कडू असते?
कारली.
पूनमसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी तिसरा
Sir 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 sir.
आणि शेवटचा प्रश्न, त्रिकोणाला किती बाजू असतात?
तीन.
पूनमसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे. तुझं नाव सांग.
वैष्णवी पप्पू निकम.
बरं वैष्णवी, तुझ्यासाठी पहिला प्रश्न, एका महिन्यात किती दिवस असतात?
आपण
ऐ.
वर्षात का महिन्यात?
महिन्यात.
30 किंवा 31.
हा, ऐ.
परत एकदा सांग.
30 किंवा 31.
बरं, वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, आपले राष्ट्रीय सण कोणते?
दिवाळी.
चुकलं तरी चालेल, घाबरू नको, पण सांग.
दिवाळी.
नाही. राष्ट्रीय सण. कुणाला येतं काय उत्तर? हा, सांग बरं दादा.
होळी.
राष्ट्रीय सण.
15 ऑगस्ट. 26 जानेवारी.
आणि अजून एक?
15 ऑगस्ट.
तुझं नाव सांग दादा.
विराट.
विराट.
पूर्ण नाव सांग.
वेदांत.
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 वेदांत. वेदांतसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
चल सरळ बैस.
बरं वेदांत, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. भारताचे ध्वजगीत कोणते? ध्वजगीत म्हणजे ज्याला आपण झेंडा गीत म्हणतो.
वंदे मातरम.
नाही.
दीदी. दीदी मी सांगू. दीदी मी सांगू.
हा, सांग बरं दादा.
झेंडा उच्च रहे हमारा.
हा, पण त्याची फर्स्ट लाईन काय?
दीदी मी सांगू. दीदी मी सांगू.
तू एकदम कॉन्फिडन्स मध्ये उत्तर दे ना.
विजयी विश्व तिरंगा यात्रा.
तुझं नाव वैष्णवी ना? वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं वैष्णवी, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत?
20.
बरं, मला 15चा पाढा म्हणून दाखव.
15 1 15, 15 2 30, 15 2 45, 15 3 60, 15 5 75, 15 6 90, 15 6 90, 15 7 15 7 105, 15 15 8 125, 15 9 135, 15 9 150.
नाही, चुकलंय. कुणाला येतंय का उत्तर? 15चा पाढा म्हणायचा आहे.
15चा पाडा म्हणायचा, कुणाला येते?
हा,
15 1 15, 15 2 30, 15 1 45, 15 4 60, 15 5 75, 15 6 90, 15 7 100, 15 6 100, 15 7 105, 15 8 120, 15 9 135, 15 10 150.
हात वर करा ना पटापट.
तुझं नाव सांग.
अर्थमेश अनिल निकम.
बरं, ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं दादा, आता तुझ्यासाठी दुसरा प्रश्न. एक वर्षात किती दिवस असतात?
365 किंवा 66, 364.
अरे वा, अर्थमेसाठी परत एकदा टाळ्या वाजवा. बर, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. एका वर्षात किती आठवडे असतात?
53.
नाही, चुकतंय थोडंसं. कुणाला येतंय का उत्तर?
56.
नाही. नाही.
57.
कुणालाच नाही येते?
आज आपल्या शाळेत सामान्य ज्ञान प्रश्न मंजुषा घेण्यासाठी चंचल पवार ही दिदी आली होती. अतिशय उत्कृष्टपणे तिनं तुम्हाला प्रश्न विचारले आणि तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि भरपूर मुलांनी बक्षिसं मिळवले. त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि आपण आपल्या शाळेच्या वतीने चंचलचे आभार मानू. सर्वांनी स्काउट गाईड क्लॅप गो.